हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मस्त चटपटीत वेगळीच रेसिपी. पहा, नेहमीपेक्षा वेगळी. तुम्ही भरपूर वेळा बटाट्याची रेसिपी खाल्ली असेल, परंतु आज आपण एका नवीन पद्धतीने मस्त अशी लहानांना ते मोठ्यांना सर्वांना आवडेल अशी चटपटीत रेसिपी पाहणार आहोत. चला आता सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. यासाठी मी 2 बटाटे घेतले आहेत. आता छान याची साल काढून आपण याला चिरून घेऊया. चिप्स कसे बनवतात तसे आपण थोडेसे जास्त पातळ पण नाही जास्त जाड पण नाही अशी याची साल काढून स्वच्छ आपण याचे बटाटे धुवून याला मस्त असं चिरून घेऊया. पहा, मी बटाटे साल काढून स्वच्छ असे मस्त असे पातळ चिरून घेतले, जास्त पातळ पण नाही जास्त जाड पण नाही. पहा, आता याला स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. पहा, एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण सर्व बटाटे ॲड करूया. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ आणि लाल तिखट ॲड करूया. त्यानंतर एक अर्धी वाटी बेसन ॲड करूया आणि एक छोटी वाटी आपण कॉर्नफ्लॉवर ॲड करूया. आता छान हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्या. पहा, आपण बटाट्याला व्यवस्थित कॉर्नफ्लॉवर आणि बेसन आणि मसाला ॲड केलेला आहे. सर्व छान असं लावून घेतलेलं आहे. मग गॅसवर मी कढई ठेवली आहे, तेल ॲड केलं आहे, तेल मस्त गरम झालेलं आहे. आता जे आपण बटाटे मसाला लावून घेतले ते सर्व एक करून सोडून घेऊया आणि छान असे फ्राय करून घेऊया. आणि नेहमी तुम्ही बटाट्याच्या वेगवेगळ्या रेसिपी खाल्ल्या, पण आज खरंच खूप टेस्टी रेसिपी तयार होत आहे. आता छान याला आपण सर्व सोडून घेऊन छान फ्राय करून घेऊया. पहा, आपण बटाटे व्यवस्थित असे मसाल्याचे बटाटे व्यवस्थित असे परतून घेऊया. व्यवस्थित असे मस्त कुरकुरीत असे फ्राय झाले पाहिजे. छान याला आपण फ्राय करून घेऊया. पहा, आपले छान असे मसाला बटाटे मस्त फ्राय झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही, अगदी कुरकुरीत. पहा, कलर पण किती सुंदर आलेला आहे आणि छान असे फ्राय झालेले आहेत. चला तर काढून घेऊया. पहा, आपण सर्व बटाटे छान असे मसाला लावून छान असे फ्राय करून घेतले आहेत. चला तर आता तुम्ही असं पण खाल्लं तर खूप मस्त लागतं. वर चाट मसाला थोडा टाकायचा आणि खूप मस्त लागते. दुपारच्या वेळेस तुम्ही चहासोबत 4 वाजता देऊ शकता. मुलांना असंच काही खायची इच्छा असेल तर असं पण देऊ शकता. खूप मस्त हा आपला फ्राय बटाटा लागतो. पहा, मस्त अगदी टेस्टी. पहा, आपण याला एक छान असा टेस्ट देऊया. मस्त अगदी छान असं चटपटीत बनवूया. आता आपण गॅसमध्ये तळले, त्यामध्ये थोडंसं तेल काढून घेतलं, थोडंसं तेल ठेवलं आहे. आता यामध्ये आपण आलं आणि लसूण बारीक केलेलं ते ॲड करूया. त्यानंतर थोडीशी ढोबळी मिरची आहे बारीक चिरून घेतली, थोडीशी कोबी आहे बारीक चिरून घेतलेली, आता परतून घेऊया. छान असं काय परतायचं नाही, थोडंसं हलकं परतून घ्यायचं. छान असं परतलेलं आहे हलकंसं. आता यामध्ये आपण टोमॅटो सॉस ॲड करूया. एक 2 मोठे चमच टोमॅटो सॉस, थोडं एक अर्धा चमच आपण सोया सॉस वापरलेला आहे, ते पण ॲड करूया आणि छान याला मिक्स करून घेऊया.
ही रेसिपी आणखी चटपटीत बनवण्यासाठी यामध्ये आपण शेजवान चटणी 1 चमच मोठा ॲड करणार आहोत. आता हे पण मिक्स करून घेऊया. सर्व छान असं मिक्स झालेलं आहे. आता जे आपण बटाटे फ्राय करून घेतले सर्व बटाटे यात ॲड करूया आणि छान याला मिक्स करून घेऊया. मस्त अगदी छान असं चायनीज फ्लेवरमध्ये आपला छान फ्राय बटाटा तयार आहे. पाहू शकता तुम्ही, हा किती सुंदर दिसत आहे. मला तर पाहतच खाण्याची इच्छा होत आहे. मस्त अगदी छान, सर्व आवडीने खातील आणि बाहेरचं देण्यापेक्षा मस्त घरी असं तुम्ही हेल्दी रेसिपी बनवू शकता. अगदी 5 ते 10 मिनिटात तयार होते आणि सगळे लहान मोठे सर्व खाऊन खुश होतील एवढी मस्त रेसिपी आहे. पहा, मस्त अगदी छान आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. थोडंसं चवीप्रमाणे याच्यात थोडंसं अगदी थोडं मीठ ॲड करूया आणि सर्व मिक्स करून घेऊया. पहा, छान आपली अशी बटाट्याची 65 तयार आहे. काढून घेऊया. पहा, बटाट्यापासून आपली चटपटीत अशी रेसिपी तयार झाली. पहा, मस्त अगदी बाहेर खाण्याची इच्छा होत असेल मुलांची तर तुम्ही घरच्या घरी मस्त हेल्दी अशी रेसिपी करून देऊ शकता. पहा, मस्त छान खूप चविष्ट आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.